नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. शेवग्याच्या शेंगाच्या भाजीची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, अगोदर केलेली आहे, पण ह्या शेंगा जरा वेगळ्या आहेत. बघा, ह्याला आम्ही काटेरी शेंगा म्हणतो. शेंगाही दाखवते तुम्हाला. हे बघा, ही शेंग आहे. ही शेंगा अगदी चविष्ट असते. ह्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन खूप असतं आणि गर पण खूप असतं आणि चवीलाही गोड असते ही. आणि हे गोड्या काटेरी गोड्या शेंगा शेवग्याची शेंग म्हणूनच ओळखले जातं. ही नुसते शेंगाची भाजी बनवू शकता किंवा कडधान्यामध्ये पण भाजी घालून शेंगा घालून बनवू शकता. तर मी ह्यासाठी घेतलेली आहे मोड आलेले वालपावटे घेतलेले आहेत. ह्या जागी तुम्ही मूग, मटकी, मसूर, काही कुठलंही कडधान्य किंवा कडधान्याशिवाय सुद्धा नुसती अशी सेम पद्धतीने बनवू शकता. मी ह्यामध्ये कुठलंही वाटण घालणार मिळत नाही, कारण वाटण न घालता मी बनवणार आहे. सोबत मी घेतलेले किसलेलं थोडंसं आलं, बटाटा, अगदी मोठा मोठा चिरलेला मी कांदा घेतलेला आहे. बघा अशा फोडी, टोमॅटो पण मोठ्या फोडी केलेल्या आहेत. एक हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर आहे. मसाल्यामध्ये अगदी बेसिक मसाले, कुठलंही वाटण न करता आहे, त्यामुळे लाल तिखट मी एक मोठा चमचा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. हळद अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, राई आणि जिरं अगदी पाव चमचा दोन्ही मिळून घेतलेला आहे. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि थोडंसं गूळ ऑप्शनल आहे, स्किप करू शकता. आणि 2 पळी एवढं तेल लागेल. इतकं साहित्य याच्यासाठी लागणार आहे. आता पातेल्यामध्ये मी 2 पळी एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घ्यायचंय आणि सारखं तडतडू द्यायचंय. हिंग घालायचंय. आता कांदा घालून घ्यायचंय. तेल मी एक 1.5 पळी एवढं घातलेलं आहे. पातेला छोटा आहे त्यामुळे ते जास्त दिसतं. त्यावर मी कढीपत्त्याची पानं घालून घेते, बोलायचं विसरले होते. मिरची घालून घेते, किसलेलं आलं, लाल तिखट आणि हळद घालून घ्यायची.
कांदा परतून झाला की वालाचं बिरडं घालून घ्यायचं आहे. कांदा शिजवायचा नाही आहे, अख्खाच ठेवायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे आणि मग बिरडं घालून घ्यायचं आहे वालाचं. आणि ह्यामध्ये तुम्ही वरणामध्ये पण तुम्ही ही शेंग घालून अशी बनवू शकता, मस्त लागते वरणामध्ये सुद्धा.
त्यामध्ये बटाटा घालून घ्यायचे आणि शेंगाही घालून घ्यायचे.
आणि थोडंसं पाणी घालून त्याला शिजू द्यायचंय. टोमॅटो मीठ नंतर घालायचंय. आता ह्यामध्ये पाणी घालायचंय आणि व्यवस्थित शिजू द्यायची भाजी. एक पाऊण ग्लास एवढं मी पाणी घातलं. आता यावर झाकण ठेवायचंय.
बघा भाजी शिजली का आता पाहूया. मस्त असा रस्सा झालेला आहे आणि शेवग्याची शेंग बघा नरम झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित शिजलेली आहे. जास्त खीर नाही करायची. आणि वालाचं बिरडं पण शिजलेलं आहे मस्त अशी ही, आणि बटाटा पण मस्त शिजलेला आहे. त्यामुळे ही कुकरमध्ये करायची गरज आहे, पातेल्यामध्ये पण अगदी 10 मिनिटामध्ये भाजी ही होऊन जाते आणि खीर करायची नाही, छान अशा पद्धतीने होते.
आता ह्यामध्ये टोमॅटो घालून घेते. अगदी झटपट अशी. आणि तुम्हाला ही कुकरमध्ये करायची असली ना तर एक शिटी घ्या फक्त, कारण ना जरा शेंगा अख्ख्या राहिल्या तर बऱ्या वाटतात, नाही तर 2 शिट्या घेतल्या तर खीर होऊन जाणार. आता ह्यामध्ये मीठ आणि गुळही घालून घ्यायचं. बघा रंग पण एकदम सुरेख आलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने अशी तुम्ही ही भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता वरून घालायची कोथिंबीर. भाजी तुम्ही बनवू शकता चपाती, भात आणि रोटी सोबत, भाकरी सोबत, कशाही सोबत ही खाऊ शकता. आणि असं नाही की तो नारळ घातला पाहिजे आणि बेसिक मसालेच घातले पाहिजे, वाटणच पाहिजे तर भाजी चांगली लागते, असं काही नाही. जे वाटणामध्ये बनवतात त्याही चांगल्या होतात आणि न बनवताना वाटण मी एरवी वाटणामध्ये पण बनवते, नारळ घालून पण बनवते आणि वाटण न घालताही बनवते, त्याही चांगल्या होतात. अशा पद्धतीने अगदी बेसिक मसाल्यामध्ये तुम्ही बनवून बघा आणि मला एक कमेंट्स, एक लाईक नक्की करून सांगा.